धरणगाव येथे काल दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी वर्ल्ड व्हिजन इंडियातर्फे वर्षभर करण्यात आलेल्या सामाजिक कामांचे वार्षिक मूल्यांकन गावकऱ्यांतर्फे करण्यात आले. भरगच्च गुण देऊन अजून कामाची व्याप्ती वाढवावी आणि गोरगरीब जनतेचा आशेचे किरण बनलेल्या वर्ल्ड व्हिजन इंडियाने माणुसकी दर्शन घडवून मायेचा हात दिल्याने अनेकांना गहिवरून आले. चोपडा या आदिवासी भागात आपल्या वर्ल्ड व्हिजन मार्फत अनोखी सेवा गरजूंना मिळणे गरजेचे असल्याने त्या दिशेने पाऊल उचलावेत, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले. कार्यक्रमास वर्ल्ड व्हिजन इंडिया संस्थेचे प्रकल्प अधिकारी जितेंद्र गोरे, चोपडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष तथा एनजीओ फार्मचे सचिव महेश शिरसाट, अंमळनेर जनसाहस संस्थेचे फील्ड ऑफिसर प्रियंका गायकवाड, धरणगाव विभागाच्या सोनम केदार, श्रीनाथ साळुंके, ग्रामीण रुग्णालयाचे काउन्सिलर शिंपी, डेंटल सहाय्यक गणेश कुंभार, दिव्यांग संस्थेचे तालुका अध्यक्ष संजय पाटील, भोणे सरपंच संगीता पाटील, उपसरपंच भालचंद्र पाटील, जांभोरे उपसरपंच किशोर सुपडू भील, वंजारी पोलीस पाटील दिलीप पाटील, श्यामखेड्याचे पोलीस पाटील, वराड ग्रामपंचायत सदस्य प्रमिला भील, पिंपळे उपसरपंच किरण पाटील, साखरे गावाचे सरपंच व पोलीस पाटील व आदी ग्रामस्थ उपस्थित होते.